आज आपण इथं साध्या सोप्या पद्धतीने चणा कोळीवाडा बनवला आहे आणि एकदम झटपट बनतो. जसा रेस्टॉरंटमध्ये मिळतो स्टार्टर तशा पद्धतीने इथं चणा कोळीवाडा दाखवलेला आहे, एकदम साध्या पद्धतीने. तर तुम्ही नक्की हा पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल चणा कोळीवाडा कसा बनवायचा.
नमस्कार, मी sushmadhumal, sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी चणा कोळीवाडा घेऊन आले. बघा, आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर स्टार्टरसाठी सगळ्यात अगोदर आपण चणा कोळीवाडा मागतो. मग तो चणा कोळीवाडा घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
चना कोळीवाड्यासाठी बघा इथं मी छोले रात्रभर भिजत ठेवलेत, 5 ते 6 तास छोले घेतलेत. कॉर्नफ्लॉवर आटा घेतलाय 2 चमचे, 3 चमचे बेसन पीठ घेतले, लसूणची कुडी, तेल, हिरवी मिरची, कढीपत्ता, चाट मसाला, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ, लसूण बारीक करून घेतलाय, मिरपूड, बेडगी चटणी आणि कलर यायला लाल कलर घेतलेला आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला छोले 1 ते 2 स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला उकडायला लावायचेत. मग हे छोले मी 2 वेळा धुवून घेते स्वच्छ पाण्याने आणि आता आपल्या कुकरमध्ये हे छोले आपल्याला टाकायचे. स्वच्छ धुवून घेतलेत मी आणि कुकरमध्ये टाकून आपल्याला पाणी मीठ टाकून 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. फक्त 2च शिट्ट्यामध्ये जवळजवळ 60 ते 70%च आपल्याला शिजवून घ्यायचेत, त्यामुळं जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत. बघू शकता इथं मी छोले बुडतील एवढंच पाणी टाकलेलं आहे आणि चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकते. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला 2च शिट्ट्या करायच्यात, फक्त 2 शिट्ट्या. आता आपण 2 शिट्ट्या करून घेऊया. बघू शकता 2 शिट्ट्या झाल्यात. आता आपण छोले आहेत ना एका गाळणीमध्ये काढून घेऊया, थंड करून घेऊया. थंड होत आहेत छोले आपले, तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य बघूया. छोले पहिले बघूया आपण किती शिजलेत. खूप जास्त छोले आपल्याला बघा थोडे कडकच आहेत, जवळजवळ 60 ते 70% छोले आपले हे शिजलेले आहेत. तर थंड पण झालेत. तर चला आपण काय करायचे, एका भांड्यामध्ये आपण जे तेल घेतले ते तेल घ्यायचे का जवळजवळ 2-3 पळी तेल घेतले मी एका भांड्यामध्ये. आता त्याच्यामध्ये सर्व ड्राय मसाले आपल्याला टाकायचेत. सगळ्यात अगोदर हळद टाकून घ्यायची. हळद झाली की आपल्याला बघू शकता इथं मी काळं मिरपूड घेतली आहे 1 चमचा, 1 चमचा गरम मसाला घेतला आहे, बेडगी चटणी घेतली 1 ते 1.5 चमचा, चाट मसाला घेतला आहे 1 चमचा, त्यातला मी थोडा टाकणार आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा वरून लसूण आणि आलं बारीक वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला.
आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे कोटिंग आहे आपल्या छोल्यासाठी, बघू शकता. हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. तुम्हाला मी दाखवलेल्या व्हिडिओ कशा वाटतात, आवडत असतील तर नक्की मला कमेंट करून सांगत जा, म्हणजे मला पण बरं समाधान वाटेल की मी दाखवलेलं आवडतंय लोकांना. बघा आता आपलं हे कोटिंगसाठी बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ना कढीपत्ता आहे ना, मी बारीक असा हातावर चिरून टाकते. कढीपत्ता तुम्ही नक्की टाका, खूप छान टेस्ट येते त्यांनी. चना कोळीवाड्या मेन म्हणजे त्याच्यामध्ये लसूण आणि कढीपत्त्याचाच फ्लेवरची जास्त गरज असते चना कोळीवाड्याला. बघा आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण जे चणे उकडून घेतलेत ते ह्या मसाल्यात टाकून मिक्स करून घ्यायचेत. पूर्ण मसाला त्या चण्याला लागला पाहिजे अशा पद्धतीने चणे मिक्स करून घ्या. बघू शकता आता मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घेते सर्व. तुम्हाला अजून कसे व्हिडिओ बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या राज्यातून, कोणत्या शहरातून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, म्हणजे कळेल की मला माझे सबस्क्रायबर कुठून कुठून बघतायत. बघा आता मी इथं कॉर्नफ्लॉवर आटा 2 चमचे घेतलाय, तो आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आपला हा सर्व मसाला लावून झालेला आहे आणि त्याच्यानंतर मी कॉर्नफ्लॉवर आटा टाकलाय. आता बेसन पीठ घेतले मी जवळजवळ 3 ते 4 चमचे घेतले. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा आपल्याला पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे जेणेकरून हे व्यवस्थित चिकटलं जाईल कोटिंग त्या चण्याला. आणि खाण्याचा कलर, थोडासा खाण्याचा कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही टाकलं तरी चालेल, पण हॉटेलसारखं छान दिसतं ते. आता मी थोडासा पाण्याचा शिंतोडा मारते आणि हे बॅटर पूर्ण व्यवस्थित त्या चण्याला लावून घेते. बघू शकता खूप जास्त पाणी नाही टाकायचं, एकदम थोडासा शिंतोडा जेणेकरून तो पूर्ण कोटिंग त्या चण्याला लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने. बघा आता इथं आपलं चण्याला पूर्ण कोटिंग लागलं गेलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, तेल मी तोपर्यंत एका साईडला गरम करायला लावते. आपल्याला हे लगेच तळून घ्यायचं आहे. बघू शकता बघा आपलं हे चण्याला पूर्ण परफेक्ट प्रमाणात लागलं गेलेलं आहे. आता आपण तेल गरम झालंय का बघूया. बघा आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपल्याला तळून घ्यायचे चणे, एक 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 असे सुट्टे करत टाकून घ्या. बघा पहिला सगळ्यात अगोदर मी टाकून बघितले की तेल बाबा आहे का नाही गरम, तर आहे गरम. तर चला तर व्यवस्थित आपल्याला एक एक असं व्यवस्थित सुट्टे करत टाकायचे चणे.
तर जेवढं ह्या तेलात बसतील तेवढ्या पहिल्या बॅचला मी हे चणे टाकून घेते आणि क्रिस्पी छान गोल्डन ब्राऊन होसपर्यंत आपल्याला ते कडक कुरकुरीत होसपर्यंत तळून घ्यायचेत. ह्या प्रोसेसला थोडा वेळ लागतो. पहिलं टाकताना फास्ट गॅस करायचा, नंतर मीडियम करून आपल्याला हे तळत राहायचं आहे. मीडियम टू स्लो परत फास्ट असं करत आपल्याला हे छान असे कुरकुरीत तळून घ्यायचेत. बघू शकता इथं आता आपले पहिल्या बॅचचे टाकून झालेले आहे. जेवढे तेलात बसतील तेवढेच टाका, खूप जास्त टाकू नका, मग ते तळायला थोडं मग वेळ लागतो किंवा व्यवस्थित तळले जात नाहीत. बघा आता थोडेसे आपण ते उलटपालट करून व्यवस्थित तळून घेऊया. आता थोडे अर्धवट तळून झालेत, त्याच्या मी मध्ये लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि कढीपत्ता हे टाकून त्याच्याबरोबरच तळून घ्यायचे, तेलाबरोबरच त्या कुरकुरीत लसूण चांगला लाल होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये तो तळून घ्यायचा आहे. बघू शकता व्यवस्थित छान कुरकुरीत होऊन द्यायचा आहे. लसूण असा उडायला लागलाय, पटकन आपण तो काढून घेऊया, म्हणजे आपलं झालेलं आहे. मिरची पण छान तळली गेली, कढीपत्ता पण कुरकुरीत झालाय. आता हे सर्व एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. किती छान त्याचा आवाज येतोय बघितलं ना, कुरकुरीत एकदम. बघू शकता इथं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर काय करायचं आहे, आपण जो मगाशी अर्धा चाट मसाला ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी मिरपूड. ह्याच्यानी आपल्या चना कोळीवाड्याला टेस्ट एक नंबर येते. जसं आपण हॉटेलमध्ये स्टार्टरला मागवतो ना अगदी तशाप्रमाणे. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने चना कोळीवाडा करून बघा. माझी गॅरंटी, तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन कधीच हे ऑर्डर करणार नाही, घरच्या घरी बनवून खाल. तुम्हाला आठवण आली ना चना कोळीवाड्याची की इतका सुंदर हा चना कोळीवाडा बनतो. तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर जास्तीत जास्त
मी दाखवलेल्या चना कोळीवाड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.